नवी मुंबई येथील उपनगर कोपरखैरणे आणि या कोपरखैरणे येथील सेक्टर सहामध्ये अ, अशा पद्धतीने या ठिकाणी भाजी मार्केट आहे आणि हे भाजी मार्केट अ, अतिशय गजबजलेल्या ठिकाणी आहे, परंतु या भाजी मार्केटचा वापर बऱ्याच वर्षांपासून होत नाहीये. अ, याच निमित्तानं या ठिकाणी फार मोठी दुर्गंधी, त्याचबरोबर शेळीपालन, त्याचबरोबर बॅनर्स अशा पद्धतीनं फार मोठी घाण या ठिकाणी अ, साचली होती आणि जणू काही ही कचराकुंडीच झालेली आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण होतं. अ, तर या अनुषंगानं अ, समाजसेवक अ, नवी मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजयानंद माने साहेब यांनी या ठिकाणी आवाज उठवला आणि आयुक्तांना अ, पत्र दिलं आणि हे पत्र दिल्यानंतर अशा पद्धतीने या संपूर्ण भाजी मंडईची अतिशय छान अशी स्वच्छता झालेली आहे. आज आपण त्यांच्याबरोबर आहे आणि याच बाबतीत अ, आपण त्यांच्याशी अ, बातचीत करणार आहोत आणि त्यांचे मत जाणून घेणार आहोत. तर आज आपल्या बरोबर आहेत अ, माने साहेब. माने साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, या संपूर्ण कामाबाबत आपण दोन शब्द बोलावे.
कसं आहे, हे मार्केट गेली आठ वर्ष झालं बनवून तयार आहे आणि बंद सुद्धा आहे. बघितलं तर दोन चार वेळेला याची रंगरंगोटी सुद्धा झाली की आज उद्घाटन होईल, उद्या उद्घाटन होईल. आणि आम्ही प्रयत्न केला होता की बाबा लवकर उद्घाटन झालं तर इथले जे स्थानिक फेरीवाले आहेत, भाजीवाले आहेत, ज्यांच्याकडे परवाने जुने आहेत, त्या लोकांना इथं बसण्याची संधी मिळेल. पण अशी काही इथं परिस्थिती दिसली नाही. तर इथं तुम्ही बघितलं काही दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी शेळी मांड, शेळी बकरी या ठिकाणी मारल्या गेल्या होत्या आणि गर्दुल्ल्यांचा या ठिकाणी खूप मोठा त्रास इथल्या रहिवाशांना होता. या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी आयुक्त साहेबांना निवेदन केलं की आयुक्त साहेब असं असं आहे, तर आयुक्त साहेबांनी त्याच्यावरती तातडीने शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने विभाग विभागाचे जे वॉर्ड ऑफिसर आहेत त्यांना त्यांनी सांगितलं की याच्यावरती लवकर कारवाई करा. तुम्ही आता बघताय की या ठिकाणी संपूर्ण मार्केटची पुन्हा एकदा स्वच्छता झालेली आहे. मला वाटतं लवकरात लवकर या मार्केटचं उद्घाटन होईल आणि जे सर्वसामान्य परवानेधारक आहेत, जे गरीब गोर लोक आहेत की ज्यांना रस्त्यावरती भाजी विक्री करतात पण जुने परवाने असून सुद्धा त्यांना मार्केटची जागा मिळत नाही, त्या लोकांना मार्केटची जागा मिळावी आणि खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्यासाठी हे मार्केट बांधलं गेलं होतं, पण त्यांना अजून जागा मिळालेली नाही. कोपरखैरणे विभागामध्ये काम करत असताना आदरणीय आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब, शिवसेनेचे उपनेते विजयजी चौगुले साहेब, आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय द्वारकानाथ भोईर साहेब यांच्या मार्गदर्शनाने काम करत असताना अनेक नागरी समस्या ज्या असतात त्या सोडवण्याचं कर्तव्य आम्हाला पार पडणं गरजेचं असतं. त्या दृष्टिकोनातून या मार्केटचा विषय मी बघितला आणि मार्केट गेले आठ वर्ष झालं बंद होतं आणि हे बंद असलेलं मार्केट लवकरात लवकर चालू व्हावं आणि गोरगरिबांना या ठिकाणी जे जुने फेरीवाले आहेत त्यांना या ठिकाणी बसण्याची व्यवस्था व्हावी, त्यांची रोजीरोटी चालू व्हावी, या दृष्टिकोनातून हे काम मी आयुक्तांना निवेदन केलं आणि आयुक्तांनी तात्काळ त्याची दखल घेतली. मी आदरणीय नवी मुंबई महानगरपालिकेचे कमिशनर कैलास शिंदे साहेब यांचे आभार मानेन की त्यांनी तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन या मार्केटला लवकरात लवकर गती देण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळे या विभागातल्या अनेक नागरिक समस्या असतील, या विभागामधले अंतर्गत जी गटार आहे, अंतर्गत जी शिवरेज शिवरेज लाईनचं काम आहे, अंतर्गत रोड रस्ते या सगळ्यांचे काम आहे, या सगळ्यांची कामं मार्गी लावण्याचं काम सुद्धा या ठिकाणी कैलास शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या ज्या पद्धतीने निवेदन द्याल त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी त्या कामाची गती लावू. तुम्ही फक्त तुमच्या पद्धतीने व्यवस्थित काम करा आणि त्या कामाची गती लावण्याचं काम नवी मुंबई महानगरपालिका करेल. गेली अकरा वर्ष या ठिकाणी अंतर्गत जे कंडोनियम आहे, कंडोनियम अंतर्गतलं काम बंद होतं आणि हे काम आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब जे आमचे खासदार आहेत त्यांच्या माध्यमातून अनेक लोकप्रतिनिधींना आम्ही एकत्र केलं आणि याची एक सह्याद्री या ठिकाणी सह्याद्री गेस्ट हाऊसला मीटिंग लागली आणि त्या मीटिंगमध्ये हे अंतर्गत जी काही कामं होती आरोग्य सेवेची ती सगळी पूर्ण व्हावी या दृष्टिकोनातून आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर त्या कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि हे सगळी कामं करत असताना या मार्केटचा देखील आम्ही आवाज उठवला आहे. अशाच पद्धतीने या ठिकाणी जी नागरिक समस्या असतील, तुम्हाला काय अडीअडचणी असतील, तुम्ही नक्कीच या विभागातल्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही भेटा, तुमच्या अडी अडचणी नक्कीच सोडवल्या जातील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा आदरणीय महानगरपालिकेचे कमिशनर कैलास शिंदे साहेब यांचे आभार मानतो. धन्यवाद.